नमस्कार, मी doctor Vrushali Aditya Prabhavale, MD homeopath, Atydri little one ortho centre आणि अत्याद्री होमिओपॅथिक सेंटर यातर्फे आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपण पुढचे 9 दिवस वेगवेगळ्या आजारांबद्दल माहिती घेणार आहोत. आजचा रंग आहे पिवळा आणि पिवळा रंग काय इंडिकेट करतो तर आशेचा, होपचा. आपण बोलणार आहोत सेरेब्रल पाल्सी असणाऱ्या मुलांच्या पालकांना देण्याची होप. काय होतं सेरेब्रल पाल्सीमध्ये, काय असतं? तर सगळ्यात महत्त्वाचं, मुलांना मेंदूला झालेली असते इजा, त्यामुळे मुलांच्या स्नायूमध्ये एकतर कडकपणा किंवा ताठरता निर्माण होते किंवा त्यांचे स्नायू काम करणं कमी करतात किंवा त्यांचे स्नायू काम करत नाहीत. आता हे दिसतं कधी, तर जसं जसं मूल मोठं होतं जन्माला आल्यानंतर, तर त्याचे माइलस्टोन जे असतात, फॉर एक्झाम्पल त्याची मान धरणं असू दे, चालणं असू दे, धरून चालणं असू दे, पळणं असू दे, या पद्धतीचे कोणताही माइलस्टोन्स जर असतील तर ते इतर नॉर्मल मुलांपेक्षा डिलेड दिसून येतात. जेव्हा तुम्हाला हे माइलस्टोन डिलेड दिसतात तेव्हाच लवकरच तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढे जा, कारण जितक्या लवकर तुम्हाला आजार लक्षात येईल तितक्या लवकर त्याच्यावर ट्रीटमेंट सुरू होते आणि तेवढ्या लवकर तुम्ही मुलाच्या बेटरमेंटसाठी प्रयत्न करू शकता.